नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर बघा नजारा पाठचा दिसत असेल तुम्हाला, ढग झालं असेल कालं कालं मस्तपैकी. आणि आज चाललो तर मी आज पुन्हा एकदा मच्छीला, म्हणजे मच्छीला म्हणजे मच्छी विकत विकत घ्यावायला चाललो, असं खाजना बिजना नाही चाललं. तर बघूया, वाजलं कधी 12 वाजलं, तर 12 वाजता तर काय सोनारला बघतो पहिले जाऊन, एक दोन मच्छीवाल्या बसलेल्या असतात सोनारच्या कमानी जवळ, तर त्या भेटल्या तर ठीक, नाहीतर मग शिडकवून नाही तर मग डायरेक्ट उरणला जावं लागेल, नाही तर कायच ऑप्शन नाही, डायरेक्ट मग चिकनच बनवावं लागेल आज. बघूया मच्छी भेटली तर मच्छी बनवतो आणि दाखवतो तुम्हाला काय बनवतो ते. पहिली गोष्ट म्हणजे भेटते काच बघूया आपण, चला जाऊया सोनारला. मित्रांनो सोनारला पोचलो आणि मच्छीवालेच नाही आहेत. मच्छी यार कमी, आता पावसाला आहे तर मच्छी कमीच आहे सगळीकडे. काय करायचं आता त्याच्यावर? चिकन घ्यावं लागेल. हा चालेल चल. हे बघा इथं समोरच आहे ना गेटवर मच्छीवाल्या बसलेल्या असतात मावशा. आज नाही आहेत, नाही तर मला वाटतं आज संपली असेल मच्छी. जाऊ दे चल, चिकनच घेऊया इथनं फ्रेश चिकन तरी आहे का नाही? चिकन घेऊया एकदम फ्रेश आणि क्लीन असं चिकन भेटतं इथं दादाकडं, तर चिकनच घ्यायला आलोय. मच्छीवाल्या नव्हत्या, मच्छी घ्यायची इच्छा होती पण आता काही मच्छी जास्त भेटत नाही, तर चिकनच घेऊन जातो. आता पोहोचलोय घरी आणि डायरेक्ट किचनमध्ये आलोय आणि बनवायला घेतोय चिकन. बघा तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलंय. हे चिकन आहे आणि बटाटा आहे, टॅमॅटो, कांदा, मिरची, गरम मसाला, हळद, आगरी कोळी स्पेशल मसाला आणि आला लसणाची पेस्ट, कश्मीरी मिरची आणि चिकन मसाला हे सर्व मस्तपैकी मिक्स करतो आणि फोडणी टाकतो. गेली बिली काय आला माझं लक्षच नव्हता आणि डायरेक्ट फोडणी जळून गेली आणि मजा नाही आली त्या गोष्टीला एकदम, म्हणजे तेवढा भारी नव्हता लागत. गॅस आताच धुलाय ना, पेटतच आहे, पेटला पेटला. तर चला पटापट चालू करूया आपण नेहमीप्रमाणे. पहिला ऑइल, कांदा टाकला, कांदा प्रॉपर कांदा आणि मिरची टाकूया. मस्तपैकी लाल असा करायचा आहे, गोल्डन. थोडंसं लाल होत चाललंय बघा. तर टाकायचं याच्यात गरम मसाला, हळद, आगरी कोली स्पेशल मसाला, आणि आपल्याला टाकायचा आहे आला लसणाची पेस्ट. मस्तपैकी घाटलून घ्यायची. वरशी टाकायचा आहे टॅमॅटो. आणि आहे कस्तुरी लाल मिरची. थोडासा लाल कलर यावासाठी लाल मिरचीचा पावडर टाकते.
आणि मी पहिलेच आहे ना थोडासा मीठ टाकतोय, नंतर मग वाटलास टाकायचा. आणि आपल्याकडे बघा वाटण पण आहे खोबऱ्याचा, भुजलेला खोबरा असतो ना त्याचा वाटण केलं आहे. आता टाकूया चिकन. चिकनमध्ये बघा मस्त लेग पीस आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवतोय मस्तपैकी. आणि त्याच्यात टाकायचं तर आपल्याला थोडंसं पाणी, एक अर्धा ग्लास पाणी टाकलंय आपण. जाम भारी होतं, जाम भारी. साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलंय चिकन ह्यो. ॲक्च्युली जेवायचं आहे म्हणून, आणि तेजूला असा वेगळा काय केलेला आवड नाही, असंच आहे ना, म्हणजे साधा बनवलं ना तसंच जाम भारी आवडतं. आणि तिला आज ॲक्च्युली खावायचा होता डाल वजडी, डाल वजडी खावायची होती, पण मी वजडी बनवली, पण डाल कधी टाकून आयुष्यात नाही खाली, तर कशी लागते पण ट्राय करायची आहे तेजूला. तेजूला तर वजडी अजिबात नाही आवडत, पण ती बोलली मला डाल वजडी खाऊन बघायचं आहे नक्की कसा लागतंय, बघूया. तिला मी आज जाणारच होतो तेच रेसिपी, पण आपण नेक्स्ट टाईम म्हणजे आता 2-3 दिवसात उपवासा, त्याच्यानंतर नेक्स्ट टाईम आपण डाल वजडी बनवू. बघा कशी बनवते, एक नंबर बनवते मी. आणि आता आपलं चिकन होईल रेडी मस्तपैकी. आणि आज बनवायचं आहे राईसच्या सोबत खावायचं आहे, भाताच्या सोबत. तर मग बघूया कसा होतंय तो. ठेवला आहे आता 20 मिनिटात होईल आपलं चिकन. बघा तांदूळ निवडतंय, निवडतच ना म्हणजे साफ करतंय.
मस्त आहे की त्याची राईस बनवणार आहे. Teju, मला जो आवडतं तसंच बनवा. का रे? हॅ मग मजा नाही ना. ॲक्च्युली मला राईस आहे ना तो सुटसुट आता आवरच नाही. सुटसुट असला का असं वाटतं का पोट भरलाच नाही. असं थोडा काय त्याला बोलतात चिकट चिकट ना, चिकट चिकट असला का जाम भरट गावला. चिकन बघा असं झाला एकदम सुटसुटीत मस्तपैकी रंपा चंपा. आणि याच्यामध्ये टाकतो आपण काला वाटण खोबऱ्याचा. मस्तपैकी आता 5 ते 10 मिनिटां पटकन 5 मिनिटां होईल आणि जेवायला बसूया पटकन पटापट. पण झालाय आमचा.